सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
गौतम बुद्ध यांना त्रिवार अभिवादन करते. तसेच विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांना मी त्रिवार अभिवादन करते. अस्पृश्य समाजातील अस्मिता जागविणारे महामानव, तळागाळातील माझा समाज हा दुबळा आहे व तळागाळात पडून आहे, त्याची प्रगती कुठेतरी खुंटलेली आहे, त्यासाठी आपल्या समाजाला उभारून वरती काढण्याचे ज्यांनी कार्य केले, ज्यांनी भारताला संविधान दिले, सर्व देशांचा अभ्यास केला, एवढ्या साऱ्या देशांचा अभ्यास करून प्रत्येक ठिकाणचं थोडं थोडं का होईना जमा करून त्यांनी भारताची राज्यघटना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात पूर्ण केली, प्रकृतीची सुद्धा चिंता केली नाही. असे महामानव, पहिले कायदे पंडित, भार-, भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा मी त्रिवार अभिवादन करते. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, तसेच जगप्रसिद्ध असलेले राजे शिवाजी राजे यांना मी त्रिवार अभिवादन करते. तसेच ज्यांची, ज्यांना आपण त्यागमूर्ती म्हणून संबोधतो, ज्यांनी आयुष्यभर जन्मल्यापासून ज्यांनी त्यागाचा एक त्याग शब्द कशाला म्हणतो, हा आपण ज्या स्त्रीला पाहून आपण ज्या शब्दाचा मान ज्या स्त्रीला जातो, अशा माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ अशा सर्व महामानवांना मी त्रिवार अभिवादन करते. तसेच सन्माननीय धम्मपीठ व धम्मपीठावर उपस्थित ज्ञानाने ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असलेले सन्माननीय मान्यवरांना माझा सविनय जय भीम. सोबतच बोल सर्व बोलणाऱ्यांचा आत्मा मानला जाणारे आणि ही ज्ञानगंगा समाजाच्या कानाकोपऱ्यात पोहोचविणारे तुम्ही सर्व बाबासाहेबांच्या प्रबोधनकारी विचारांचा जय भीम. थोडा जोरात जय भीम होऊन जाऊ द्या. आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण गाणे खूप जास्त ऐकतो. त्यामध्ये एक दोन लाईन आहे, जे आपलं गाणं आहे, भीमरायानी देशावरती प्रेम अलौकिक केले, इतिहासाचे पान सुवर्णी रंगवून ते गेले. हे जेव्हा आपण म्हणतो त्याच्यामध्ये एक पंक्ती आहे की भीमरायाने देशावरती प्रेम अलौकिक केले, इतिहासाचे पान सुवर्णी रंगवून ते गेले, रंगवून ते गेले. त्याच्यामध्ये एक पंक्ती आहे, गोलमेज ही परिषद त्यांनी वाणीने गाजविली. तर तुम्हाला गोलमेज परिषदेबद्दल दोन शब्द सांगते मी थोडक्यात माहिती.
गोलमेज परिषद ही लंडनला भरली होती एकोणीसशे तीस, एकोणीसशे एकतीस आणि एकोणीसशे बत्तीस अशा तीन गोलमेज परिषद भरवल्या होत्या. लंडनमध्ये जाऊन भारताचं प्रतिनिधित्व करणं व आपल्या समाजासाठी स्वतंत्र मतदार संघ मागण्यासाठी तडमडणं, तेथे बाबासाहेबांनी एवढी मोठी गोलमेज परिषद, तीनही गोलमेज परिषद त्यांच्या भाषणाने त्यांनी गाजवल्या होत्या. एवढा त्यांच्या आवाजामध्ये दरारा होता. तर तिसरी गोलमेज परिषद असताना बाबासाहेबांना अतिसाराचा त्रास होता, तसेच बाबासाहेबांना तापही खूप जास्त होता. तर त्यांचे जे सहकारी होते ते बाबासाहेबांना बोलले की साहेब तुम्ही या परिषदेला जाऊ नका, आपण तुमचे जागेवर आपण आपले सहकारी पाठवू, तुम्ही तशाही दोन गोलमेज परिषद गेलेले आहात परिषदेला. बाबासाहेब बोलले नाही, मी असं बसून चालणार नाही, मला जायचंच आहे, मला जावंच लागेल. मग ठीक आहे जा, पण मग तिथे जाऊन काही भाषण वगैरे करू नका, काही बोलू नका. पण बाबासाहेब बसणाऱ्यांपैकी नाही होते. त्यांनी तिथे जाऊनही जेव्हा त्या परिषदेमध्ये आपले शब्द त्यांचे असे कडाडले की पूर्ण गोलमेज परिषद आणि जे इंग्रजांचे सहकार्य होते ते सुद्धा दंग राहिले बाबासाहेबांचं ते त्यांचे भाषण बघून. म्हणून जसा बाबासाहेब तशीच त्यांचे जे आपण त्यांच्या रक्ताचे पाईक आहोत, तर आपली गर्जना तशीच सिंहाची असायला पाहिजे. म्हणून जेव्हाही कोणा आपल्याला जय भीम म्हटलं तर त्याच्यापेक्षा चार पटीने आपला आवाज जय भीमचा असला पाहिजे. म्हणून एकदा होऊन जाऊ द्या जय भीम. काळजावर कोरलेले ते एक लेणे असते. आपले येणे हे केवळ येणे नसते, तर काळजावर कोरलेले ते लेणे असते. निमंत्रणाचा मान ठेवून आपण येथे आलात, निमंत्रणाचा मान ठेवून आपण इथे आलात, ज्ञानी गुणी प्रज्ञावंत विराजमान झालात. आपला प्रत्येक विचार हे हे अनुभवाचे देणे असते. आपला प्रत्येक विचार हे अनुभवाचे देणे असते. आपले हे आपले येणे हे केवळ येणे नसते, तर काळजावर कोरलेले ते एक लेणे असते. तर पाहुण्यांचे स्थान ग्रहण करणे हे आपलं कर्तव्य आहे. तर आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले सन्माननीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक प्रकाशराव बोरकर सर, जिल्हा अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा पूर्व अमरावती हे धम्मपीठावरील आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. मार्गदर्शक मार्गदर्शिका माननीय आयुनी मायाताई धांडे मॅडम, जिल्हा अध्यक्षा भारतीय बौद्ध महासभा महिला आघाडी पूर्व आपले धम्मपीठावरील स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच कार्यक्रमाला संस्कार अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा अमरावती धम्मपीठावरील आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. मार्गदर्शक म्हणून लाभलेले माननीय विजयकुमारजी चौपरा चौरपगार सर, राज्य संघटक धम्मपीठ करते.
गणपतराव तिडके सर, जिल्हा सरचिटणीस भारतीय बौद्ध महासभा, तसेच कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले माननीय पुरुषोत्तम वंजारी सर, संस्कार उपाध्यक्ष भारतीय बौद्ध सभा महासभा, मी त्यांना विनंती करते. लाभलेले माननीय विलासराव आठवले सर, संस्कार उपाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा अमरावती धम्मपीठावर, तसेच आयुनी क्षितिजा वासनकर मॅडम, तालुका अध्यक्ष महिला भारतीय बौद्ध, माननीय सागर भवते सर, जिल्हा महासचिव, माननीय R K BHATKar sir, संघटक भारतीय बौद्ध महासभा अमरावती धम्मपीठावरील आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अतिथी म्हणून लाभलेले माननीय विजय वानखडे सर, सामाजिक कार्यकर्ते, धम्मपीठावरील आपले स्थान ग्रहण करतील अशा आयुनी माननीय विद्याताई वानखडे मॅडम विचारमंचावरील आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून लाभलेल्या माननीय आयुनी व मीना मीनाताई आठवले मॅडम धम्मपीठावरील आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. म्हणते माणूस म्हणून जर तुम्ही काहीतरी वेगळं घेऊन जन्माला आले आहे तर तुम्हाला जगणे काहीतरी जे प्राणी मात्र असते त्यांच्यापेक्षा काहीतरी वेगळं पाहिजे असते, असे जगण्याची रीत समजावून सांगणारे जे आपले उद्धारक होते अशा उद्धारकांना दीप प्रज्वलन करणे व हारार्पण करणे आपले कर्तव्य आहे. तरी मी सन्माननीय धम्मपीठावरील मान्यवरांना आमंत्रित करते की त्यांनी हारार्पण व दीप प्रज्वलन करावे. ज्ञानाच्या घेऊन ज्योती उजळू मनामनातील राती, ज्ञानाच्या घेऊन ज्योती उजळू मनामनातील राती, शब्दातून जोडत जाऊ मानवती मानवतेची नाती, मानवतेची नाती, कृतीमधून पेरत जाऊ संस्काराचे मोती, कृतीमधून पेरत जाऊ संस्काराचे मोती, ज्ञानाच्या घेऊन ज्योती उजळू मनामनातील नाती, उजळू मनामनातील नाती. थोडा टाळ्यांचा वर्षाव होऊ देत जा, प्रोत्साहन मिळते थोडंसं आम्हाला पण आणि पाहुण्यांना पण. कशाला कंजूसी करता, हात दुखले तरी करू, वाजवत जा टाळ्या.
दीप प्रज्वलन होत आहे. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांचा विजय असो.
त्यांचे स्वागत करणं, त्यांचं आदरातिथ्य करणं ही आपली संस्कृती आहे. सर्व.
धम्मो धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघ संघं नमामि. भगवतो सम्मा संबुद्ध. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्ध. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्ध. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादयामि. आदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादयामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादयामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादयामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादयामि. साधु साधु साधु. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की भारत.
रत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की शिव.
येथे आपण त्रिशरण पंचशील सुद्धा घेतलेले आहे. तर आपल्या संस्कृतीप्रमाणे आपल्या अध्यक्षांचे स्वागत आधी मी शब्दसुमनांनी करते व नंतर पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचे स्वागत करूया. काही माणसे मोठी असतात कर्तृत्वाने, काही माणसं मोठी असतात कर्तृत्वाने, काही माणसं मोठी असतात नेतृत्वाने. प्रकाशले हे सदन अशा पाहुण्यांच्या तेजाने, तेव्हा स्वागत करूया मान्यवरांचे आदरभावाने, तेव्हा स्वागत करूया पाहुण्यांचे आदरभावाने. तर समाजराव बोरकर सर यांचे स्वागत करण्याकरिता मी नंदुभाऊ भाऊरावजी इंगळे यांना आमंत्रित करते. मी स्वातीताई संजय इंगळे यांना आमंत्रित करते. बळीरामजी इंगळे यांना मी कुमुदताई वरगट यांना आमंत्रित करते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून इंगळे यांना आमंत्रित करते. तसेच कार्यक्रमाच्या यशासाठी योग्य ते प्रयोजन असावं लागतं. तर जाणून घेऊया आजच्या कार्यक्रमाची पार्श्वभूमी म्हणजेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक. तर कार्यक्रमाच्या प्रास्ताविक करण्याकरिता मी प्रकाश काका इंगळे यांना आमंत्रित करते.
संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य विश्वरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव युगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीची ज्योत पेटवणारे महात्मा ज्योतिबा फुले, शिक्षणाची देवी सावित्री माता फुले, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई, छत्रपती शिवाजी महाराज, तसेच भारतीय बौद्ध महासभेचे भीमरावजी आंबेडकर, मीराताई आंबेडकर या सर्व सर्वांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो आणि बुद्ध आणि धम्म धम्माला शरण जातो. आज वर्षवासा काळामध्ये काटपूर येथे तीन महिन्यापासून जो बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ पठणाचा कार्यक्रम सुरू होता आणि गेल्या अनेक वर्षापासून भारतीय बौद्ध महासभेच्या बॅनरखाली आम्ही हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने येथे आयोजित करत असतो आणि आमच्या या कार्यक्रमाला काटपूर येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका तेवढ्याच ताकदीने आम्हाला साथ देतात आणि या तीन महिन्यामध्ये या गावामध्ये एक अतिशय आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण बघायला मिळतं. बुद्ध आणि धम्मामध्ये जे अलौकिक असे रत्न दडलेले आहे, जे अफाट असं ज्ञान तथागत भगवान बुद्धांनी त्यामध्ये आम्हा सर्व बहुजनांसाठी, सर्व मानवाच्या कल्याणासाठी दिलेलं आहे, ते बाबासाहेबांनी हा जो बुद्ध धम्म आणि ग्रंथ आम्हाला अनमोल असा ठेवा दिला, त्या ठेव्याचं जतन करण्यासाठी आणि त्याला आत्मसात आत्मसात करण्यासाठी आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून येथे बुद्ध आणि धम्म यांचा ग्रंथाचं पठण अविरतपणे करत आहोत आणि याला तेवढ्याच ताकदीने आमच्या माता भगिनी, आमच्या महिला आणि आमचे सर्व समाज बांधव अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला साथ देत आहेत. आणि आज या बुद्ध आणि धम्म ग्रंथाच्या पठणाचं आपण सांगता सांगता तर म्हणू शकत नाही, कारण सांगता म्हटलं की ते याला समर्पक असं शब्द देऊ शकत नाही, पण धम्म अतिशय अनमोल असा ठेवा आमच्यासाठी बाबासाहेबांनी दिला आहे आणि त्यामध्ये जे काही आमच्या जीवनशैलीसाठी जे सार दिले आहे ते आम्ही आत्मसात करत आहोत आणि त्याचं पालन सुद्धा करत आहोत आणि हेच आमच्यासाठी एक आदर्श जीवनशैली आहे. अशा बुद्ध आणि धम्म ग्रंथाच्या पठणाचा आज समारोपीय कार्यक्रम आम्ही आयोजित केला आणि या कार्यक्रमाला आमच्या विनंतीला मान देऊन भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्राचे आमचे आदरणीय विजयकुमारजी चौरपगार हे येथे उपस्थित झाले. सोबतच भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रकाशराज बोरकर सर हे सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झाले. तसेच आमच्या सर्व भारतीय बौद्ध महासभेची सर्व टीम इथे उपस्थित झाली. नाव घेण्यामध्ये मी वेळ देत नाही, मान्यवरांनी समजून घ्यावं, कारण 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 का मला तुम्हाला जास्त वेळ द्यायचा आहे आणि म्हणून सर्व पाहुण्यांचं मी शब्द सुमनाने इथे स्वागत करतो आणि आजच्या आमच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित झाला त्याबद्दल भारतीय बौद्ध महासभेतर्फे मी तुमचं पुष्प शब्द सुमनाने स्वागत करून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. आणि आजचं प्रास्ताविक माझ्याकडे जे जबाबदारी दिली त्या जबाबदारीला अनुसरून मला दोन गोष्टी फक्त तुमच्यासमोर मांडायच्या आहे. जास्त वेळ घेणार नाही कारण पाहुण्यांना जास्त वेळ जात आहे. तर सांगायचं असं की भारतीय बौद्ध महासभा म्हणजे काय हा एक प्रश्न आहे. अजूनही आम्हाला भारतीय बौद्ध महासभा पाहिजे त्या प्रमाणात कळलेली नाही. कारण मी जेव्हा काम करतो आणि काम करत असताना मला जे अनुभव येतात त्या अनुभवातून मी येथे तुमच्यासमोर मांडत आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी आणि मी आणि माझे मित्र अमोल सरटकर, दिनेश इंगळे, उमेश इंगळे आणि तसेच आमचे इतर सहकारी मोठ्या तन मन धनाने इथे काम करत आहे आणि या भारतीय बौद्ध महासभेला याचे पालेमुळं इथे रुजवण्यासाठी जी त्यांची मेहनत आहे ती खरे खरोखर त्यांची स्तुती करण्यासारखी आहे. कारण कार्यकर्ता जेव्हा काम करतो तेव्हा त्याला काय काय अडचणी येतात, त्याला कोणत्या कोणत्या गोष्टीला सामोरं जावं लागतं, त्याला काय काय संकट येतात हे आम्ही गेल्या अनेक वर्षापासून इथे बघत आहोत. पण तरी सुद्धा बाबासाहेबांनी सांगितलं की जर तुम्हाला या समाजासाठी काही काम करत असेल आणि समाजाला तुमचं काही देणं असेल तर त्या देण्यासाठी तुम्हाला काही मान अपमान किंवा काही गोष्टी सहन कराव्या लागतील आणि यातून महामानव सुद्धा सुटले नाही, मग आपण काय चीज आहे. तर ती गोष्ट जाऊ द्या, पण कार्यकर्त्यांनी असंच काम करत राहिलं पाहिजे आणि कार्यकर्ता हा सर्वांसाठी झटला पाहिजे, हेच माझं उद्दिष्ट आहे. एक उदाहरण सांगतो. बाबासाहेबांनी जेव्हा बाबासाहेब काय कायदेमंत्री होते, कायदेमंत्री असताना त्यांनी त्या काळामध्ये एक कलेक्टर आपल्या समाजाचा मुलगा बनला आणि त्या कलेक्टरला जेव्हा बनला तेव्हा बाबासाहेबांनी त्याला पत्र पाठवलं की मला तुमची भेट घ्यायची आहे, तुम्हाला तुमच्याशी मला बोलायचं आहे. आणि तो कार्यकर्ता बाबासाहेबांच्या बंगल्यावर गेला. जेव्हा बाबासाहेबांची त्यांची भेट झाली, बाबासाहेबांनी त्याला एक सांगितलं की मला तुमच्याकडून काहीतरी अपेक्षित आहे. तो म्हणाला, साहेब सांगा, तुम्ही जे सांगाल ते मी करायला तयार आहे. बाबासाहेबांनी त्याला सांगितलं की तुला जे लाल दिवाची गाडी मिळाली ते लाल दिवाच्या गाडीमध्ये ज्या दिवशी तुला रविवारी सुट्टी असेल किंवा इतर दिवशी तुला तुला वेळ असेल त्या वेळेमध्ये फक्त तुला आपल्या समाजामध्ये, तू ज्या गावामध्ये राहतो त्या गावामध्ये आणि जेथे माझे बांधव राहतात त्या समाजामध्ये जाऊन तुझी लाल दिवाची गाडी त्या समाजाच्या माध्यमातून त्यांना दिसली पाहिजे आणि तिथे तो फेरफट फेरफटका मारला पाहिजे. एवढंच मला तुला तुझ्याकडून अपेक्षित आहे, दुसरं कोणतंच काम तुझ्याकडून अपेक्षित नाही. बाबासाहेबांनी सांगितलेलं काम त्या जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आणि त्याचा परिणाम आज आपण बघत आहोत. तेव्हा त्या जिल्हाधिकाऱ्याला समजलं नाही की बाबासाहेबांनी फक्त एक फिरायचं काम मला दिलं गाडी घेऊन, यात काय बाबा असं काय विशेष आहे.
पण बाबासाहेबांना जे अपेक्षित होतं ते आज तुमच्या डोळ्यासमोर चित्र आहे. आज आमच्या समोर जे मान्यवर बसलेले आहे हे साधे सुधे मान्यवर नाही आहे. आज विजयकुमारजी सोरपगार तहसीलदार राहिलेले व्यक्ती आहे आणि आज त्यांच्याकडे जो फौज फौजफाटा होता त्या काळामध्ये त्यांच्याकडे जे मान सन्मान होता तो अपेक्षित होता बाबासाहेबांना आणि तेच बाबासाहेबांचं स्वप्न आज.